आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
देवन्हावे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भूषण कडव यांची बिनविरोध निवड. खालापूर तालुक्यातील विकास कामे तसेच कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चेत असणारे देवन्हावे ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये विकासात्मक दृष्टीने सर्व सदस्यांना समान नेतृत्व करण्याची संधी मिळावी व गावात नेहमीच मैत्रीचा सलोखा राहावा यासाठी माजी सरपंच अंकित साखरे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वपक्षीय सहकार्यांना एकत्र घेत सरपंचपदी रत्ना वाघमारे यांना विराजमान करून उपसरपंच पदाचा कालावधी ठरवून देत सर्वांना संधी देण्याचा फॉर्म्युला तयार केल्याने येथील मावळते उपसरपंच मनोज पाटील यांना संधी देण्यात आली. त्यांचा ठरवून दिलेला काला कालावधी संपल्याने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने देवन्हावे पंचायतीत उपसरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. यावेळी सहकारी सदस्य भूषण कडव यांनी एकमेव उमेदवारी अर्ज भरल्याने त्यांची देवन्हावे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड घोषित करण्यात आली आहे. यावेळी कडव यांचे अभिनंदन करण्यासाठी ग्रामस्थ व मित्रपरिवार, राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी गर्दी करून अभिनंदनाचा वर्षाव केला. देवन्हावे ग्रामपंचायतीमध्ये विद्यमान उपसरपंच मनोज पाटील यांची यांचा कार्यकाळ संपल्याने राजीनामा दिला होता. त्यामुळे उपसरपंच पदाची र- सरपंच रत्ना वाघमारे यांनी यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. यावेळी ग्रामसेवक प्रमोद काळे, मावळते उपसरपंच विद्यमान पंचायत सदस्य मनोज पाटील, भगवान पाटील, अल्पेश अल्पेश चौधरी, सदस्या अनन्या साखरे, शुभांगी निगु नि निगुडकर, वृषाली नलवडे तसेच नीता शिग नीता शिगवण, सुर सुवर्णा वाघमारे तसेच माजी सरपंच अंकित साखरे, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाहक किशोर पाटील, दिलीप पोरवाल, भास्कर लांडगे, खालापूर नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्ष विद्यमान नगरसेविका शिवानी जंगम, देवन्हावे माजी सरपंच संजय कडव, नमिता चौधरी, नितीन चौधरी, शेखर पिंगळे, श्रीकांत पाटील, किरण बारसकर, श्रीकांत कडव तसेच संदेश चौधरी, सतीश नलावडे, रितेश नलावडे, शैलेश आंबवणे, अखिल साखरे, सुधीर चौधरी, अक्षय कडव, संतोष पाटील, जयवंत पाटील उपस्थित होते. झालेल्या निवडणुकीमध्ये एकमताने भूषण कडव यांची निवड झाल्यामुळे त्यांचे अभिनंदन संपूर्ण खालापूर तालुक्यातून होत आहे.
देवन्हावे ग्रामपंचायतीचा उपसरपंचपदी माझी बिनविरोध निवड झालेली आहे. सर्व देवन्हावे ग्रामपंचायत हद्दीतील तिन्ही गावातील सर्व ज्येष्ठ मान्यवर असतील, आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, यांच्या प्रयत्नातून माझी बिनविरोध निवड झालेली आहे. आमच्या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अंकितजी साखरे असतील, माझे काका संजयजी कडव, नितीन शेठ चौधरी, माजी उपसरपंच मनोज पाटील, किरण बारसकर, आमच्या दहिवलीचे श्रीकांतजी पाटील, माजी सरपंच भगवानजी पाटील, या सर्वांच्या प्रयत्नातून माझी निवड झालेली आहे. मी प्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो. ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास करताना जे जे शासकीय धोरणानुसार जे जे काम करता येईल ते नक्कीच करण्याचा प्रयत्न मी सरपंच रत्ना वाघमारे तसेच आमचे सर्व मंडळ यांच्या प्रयत्नातून करू. जे जे धोरण शासन देईल ते राबवण्याचा, शेवटच्या तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा आमचा असणार आहे. ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या मूलभूत सोयी आहेत, महिला सक्षमीकरण असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक असेल किंवा आदिवासी वाड्यांचा विकास असेल, हे करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. या आमच्या मा.